कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा रत्नागिरी जिल्ह्यातील पंचायत समिती लांजा यांच्या वतीने लांजा तालुकास्तरीय उल्हास नवभारत साक्षरता अभियान मेळाव्याचे उद्घाटन आमदार किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले यावेळी जगदीश विस्तार अधिकारी बागेश्री हिरवे गट विकास अधिकारी विनोद सावंत कृषी अधिकारी संतोष केंद्र केंद्रप्रमुख चंद्रकांत पावसकर माजी नगराध्यक्ष सुनील कुरुप आदी उपस्थित होते तालुकास्तरीय नवभारत साक्षरता मेळाव्यात स्टॉलची उभारणी करण्यात आली होती यामध्ये डिजिटल साक्षरता आपली संस्कृती नैसर्गिक साधन संपत्ती विविध हक्क मनोरंजनात्मक खेळ बाळाचे निगा आणि संगोपन पायाभूत साक्षरता पारंपरिक खेळ असे विविध विषय देण्यात आले होते आपण बँकेचे व्यवहार कसे करू शकतो याच्यासाठी सर्वतोपरी लोकांना जनजागृती व्हावी याच्यासाठी आपण आज या स्टॉल ची निर्मिती केली आहे आणि मान्य केली आहे आमच्या केंद्राचं नाव खावडी उल्हास नवभारत साक्षरता मेळाव्याअंतर्गत आमचं आम्हाला थीम होती आपली संस्कृती आणि त्या अंतर्गत सण उत्सव विविध वेशभूषा यांची आम्ही मांडणी केलेली आहे ते लांजा तालुक्यातील नवभारत साक्षरता उल्हास मेळाव्यासंदर्भात स्टॉल आहे आणि या स्टॉलसाठी आम्हाला लांजा तालुक्यातून गावारी केंद्रासाठी एक थीम दिली होती त्या थीमचं नाव आहे नैसर्गिक साधन विविध संस्था पोस्ट बँक वगैरे आणि संदर्भात एक जनजागृती व्हावी या दृष्टीने हे स्टॉल आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे नवभारत साक्षरता अंतर्गत आज उर्बी छात्राला येथे हा मेळावा आयोजित केलेला आहे यामध्ये केंद्र हृदयखळे त्यांच्या अंतर्गत जे विविध हक्क आहेत त्या संदर्भात उद्बोधन करण्यासाठी आम्ही विविध चलचित्रे त्यानंतर तक्ते त्यानंतर विविध प्रकारचे साहित्याची मांडणी केलेली आहे जेणेकरून नवसाक्षरं आहेत त्यांना आपल्या हक्काची जाणीव जागृती व्हावी हा त्याची मागचा हेतू आहे केंद्राला दिलेला विषय होता मनोरंजनात्मक खेळ व पारंपरिक गाणी आणि खेळ धन्यवाद आमच्या केंद्राला बाळाची निगा आणि संगोपन हा गवाणी केंद्राला विषय दिला होता नवभारत साक्षरता कार्यक्रमांतर्गत काही सापुचे तर नवभारत साक्षरता मिळाव्या अंतर्गत सापुचेतारी केंद्रासाठी उपाय साक्षरता आणि संख्या ज्ञान हा विषय मिळालेला आहे आणि याच्या अंतर्गत जे काही नवसाक्षर आहेत किंवा जे साक्षर आहेत त्यांना नव साक्षर करण्यासाठी ज्या काही मूलभूत क्षमता आहेत मग वाचन व्यक्ती किंवा वर्णाक्षर किंवा संख्या आणि त्यांना त्या गोष्टीचा उपयोग करून म्हणजे आयुष्य दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग करून त्यांचं आयुष्य सुकर जगण्यासाठी असं हे पायाभूत साक्षरता असं यावर आधारित आम्ही शैक्षणिक साहित्य निर्माण आहे आमच्या विषयाचं नाव हे पारंपरिक खेळ जे काळानुरूप बदललेले पारंपरिक खेळ आमचं केंद्र एक पोस्टे वीड पोशी आम्हाला दिलेल्या विषयानुसार आम्ही सापशिडी त्यानंतर बुद्धिबळ कबड्डी आणि खो खो या चार खेळांची निवड केली यामधले दोन खेळ हे बैठे आहेत आणि दोन खेळ हे मैदानी आणि साब सांगी खेळ आहेत त्यातल्या एक खेळाची मी थोडक्यात माहिती सांगेन की सापशिडी सापशिडी या खेळाची सुरुवात